ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
अल्प जमीन, शेती तंत्रज्ञानाच्या माहितीचा अभाव, बाजाराची मागणी, संशोधनाला मर्यादा अशा काही गोष्टी शेतकऱ्यांच्या प्रगतीमधील अडसर ठरणाऱ्या आहेत. मात्र आपल्या अवतीभोवती असणाऱ्या संधींची माहिती घेऊन शेतकऱ्यांनी शेतीमाल प्रक्रिया उद्योग सुरू केल्यास ते लाभदायी ठरू शकतात. त्यासाठी शेतकऱ्यांना आपल्या संकल्पनांना प्रत्यक्षात आणता आलं पाहिजे. यासाठीच शेतकऱ्यांना शासनाची संशोधन केंद्र उपयुक्त ठरतात. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगरमधील कांदा लसूण संशोधन केंद्र हे त्यापैकीच एक आहे. येथील कृषी उद्योग नवसंकल्पना केंद्राने असंख्य शेतकरी आणि शेतीमाल उत्पादकांना नव्या उद्योगांसाठी प्रोत्साहन दिलं आहे.
शेतीमध्ये आधुनिकीकरण आणण्यासाठी आणि तरुणांना नवीन संकल्पना रुजवण्यासाठी भारत सरकारने स्टार्टअप इंडिया हा कन्सेप्ट आणला आणि ग्रामीण भागातील युवकांना तसेच उच्चशिक्षित तरुणांना बेरोजगाराच्या समस्येपासून दूर जाऊन स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी यामधून प्रोत्साहन दिले जात आहे. तर याचाच भाग म्हणून भारतीय कृषी अनुसंधान परिषदेने ॲग्री बिझनेस इन्क्युबेशन सेंटर्स तयार केलेले आहेत. तर दोन हजार एकोणीसमध्ये कांदा आणि लसूण संशोधन संचालनालयामध्ये सुद्धा ॲग्री बिझनेस इन्क्युबेशन सेंटरची स्थापना करण्यात आली. अशा पंचवीस ॲग्री बिझनेस इन्क्युबेशन सेंटरची स्थापना भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या अंतर्गत भारतामध्ये स्थापन केले गेले आहेत. आणि याचाच भाग म्हणून हे इन्क्युबेशन सेंटर अनेक अशा तरुणांना, युवकांना, महिलांना या नवीन संकल्पनेतून काहीतरी नवीन उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रेरित करत आहे. आता इन्क्युबेशन सेंटर म्हणजे काय? साधारणपणे आपण रोजच्या जीवनात आपण इन्क्युबेटर म्हणजे हॉस्पिटलमध्ये एक छोटी बेबी इन्क्युबेटर असतो किंवा पोल्ट्रीमध्ये अंडे उबवण्यासाठी इन्क्युबेशन सेंटर असतं, इन्क्युबेटर असतो. तर इन्क्युबेशनचा अर्थ म्हणजे काय की जे प्रीमॅच्युअर कुठली संकल्पना आहे किंवा प्रीमॅच्युअर बेबी आहे, प्रीमॅच्युअर चिक्स आहेत, तर त्यांना ग्रूम करून त्यांची चांगल्या पद्धतीने वाढ करणे. आणि हीच संकल्पना ॲग्री बिझनेस इन्क्युबेशन सेंटरमध्ये जे प्रीमॅच्युअर कंडिशनला, प्रीमॅच्युअर स्टेजला जे स्टार्टअप्स आहेत ज्या नवीन संकल्पना अनेक लोकांच्या मनामध्ये, डोक्यामध्ये असतात, परंतु त्याला अस्तित्वात आणण्यासाठी आणि मूर्त रूप देण्यासाठी त्याला क कुणाच्या तरी आधाराची गरज असते आणि तो एक दीपस्तंभ म्हणून ॲग्री बिझनेस इन्क्युबेशन सेंटर काम करतात. शेती क्षेत्रामध्ये नवीन टेक्नॉलॉजी, नवीन तंत्रज्ञान आणून शेतकऱ्याला त्याचा फायदा कसा होईल यासाठी आपण या नवीन स्टार्टअप्सला, नवीन संकल्पनांना या ठिकाणी आणून तांत्रिकदृष्ट्या माहिती मार्गदर्शन करतो. व्यावसायिक त्यांची वाढ कशी होईल यासाठी माहिती आणि मार्गदर्शन करतो. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे असे बावीस स्टार्टअप्स या ठिकाणी आज रजिस्टर झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन घेत आहेत. त्याच पद्धतीने पाच नवीन स्टार्टअपसुद्धा आता रजिस्ट्रेशनच्या प्रोसेसमध्ये आहेत. तर कांदा जर पीक पाहिलं तर महाराष्ट्र हे असं राज्य आहे की देशभराच्या एकूण उत्पादनाच्या त्रेचाळीस टक्के कांद्याचं उत्पादन महाराष्ट्रामध्ये होतं. तर कांद्याचं एवढं मोठं क्षेत्र असताना त्यामध्ये आपल्याला पोस्ट हार्वेस्टमध्ये काढणी पश्चात जे तंत्रज्ञान आहे ते वापरून वेगवेगळे कसे उद्योग उभारता येईल त्यावरती या ठिकाणी भर देण्यात येत आहे.
पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील राजगुरुनगरमध्ये कांदा लसूण संशोधन केंद्रामध्ये असे इन्क्युबेशन सेंटर अनेकांना मार्गदर्शक ठरले आहे. या केंद्राच्या मदतीने राजगुरुनगरमधील प्रतिक लंगोटे आणि सुप्रिया वाघ यांनी प्रक्रिया उद्योगावर आधारित स्टार्टअप यशस्वी केले आहेत.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग ह्यामार्फत आम्ही ह्या स्टार्टअपला सुरुवात केली त्यांच्या स्कीमच्या अंडर. तसेच खेडमधले खेडमधले कांदा लसूण संशोधन केंद्र डी ओ जी आर यांच्यामार्फत आम्ही ट्रेनिंग व बाकीचे ऑदर त्यांचे काय ॲक्टिव्हिटीज असतील त्यामार्फत आम्ही हा स्टार्टअप सुरू केला. डी ओ जी आरमधून आम्हाला ट्रेनिंग आणि बाकीचे आपले जे पर्पज आहेत याचा आम्हाला पुरेपूर फायदा भेटला. तिथले डायरेक्टर साहेब व वरिष्ठ सायंटिस्ट डॉक्टर राजीव काळे ए बी I इन्क्युबिटीचे ते पाहतात, तर त्यांच्या अंडर आम्ही इन्क्युबिटीला रजिस्ट्रेशन केलं. तर आम्हाला तिथून चांगल्या प्रकारे ट्रेनिंग मिळाली. म्हणजे कोणती व्हरायटी आपण सिलेक्ट केली पाहिजे डिहायड्रेशनसाठी कांद्यामध्ये, तसेच लसूण, कांदा व लसूण याच्यात कोणती व्हरायटी आपण सिलेक्ट केली पाहिजे याचा आम्हाला चांगली माहिती मिळाली. त्याच्यात त्यांची भीमा शुभ्र आणि लस लसूणमध्ये भीमा पर्पल ही उत्तम दर्जाची व्हरायटी आपण ही डिहायड्रेशन प्रोसेसला आपण वापरतो. कारण की व्हाईट कांदा का वापरावा, तर मसाल्यामध्ये व्हाईट कांद्याला चांगली मागणी राहते व एक्सपोर्टला पण त्याला खूप डिमांड राहते. लाल कांद्यापेक्षा व्हाईट कांद्याला चांगल्या प्रकारचं मागणी राहते.
शेतमालाला भाव मिळत नाही आहे. जास्त प्रोडक्शन झाल्यानंतर त्याचं नुकसानही होतं, साईड रोड साईडला सगळ्या फेकल्या जातात आणि इकडे ग्राहकाकडं बघितलं तर ग्राहकालाही मिळत नाही आहेत भाज्या.
त्यामुळे आम्ही ह्याच्यावर एक सोल्युशनच्या दृष्टीने आम्ही ह्याचा विचार केला की जेव्हा आपल्याला हा रेट कमी असेल त्यावेळेस आपण ह्या भाज्या डिहायड्रेट करून ठेवूया. हे म्हणजे आपण प्रिझर्व ठेवलं सगळे भाज्यांमध्ये की त्याची शेल्फ लाईफ आणि जास्त दिवस आपण ह्या यूज करू शकतो. शेतकऱ्यांच्या दृष्टीने आपण ह्याचा विचार केला की त्यांना याचा चांगला मोबदला मिळेल आणि क्रॉप जे आहे की त्याची शेल्फ लाईफ वाढेल, ट्रान्सपोर्टेशनसाठी इझी होईल. ह्या सगळ्या बाबीज आपण या बिझनेसमुळे अचीव करू शकतो. आणि ग्राहकांच्या दृष्टीने आपण जर विचार केला तर ह्या जे आपण इझिली अवेलेबल होतात सगळीकडे ही भाज्या, फ्रूट्स सगळ्यांना. आणि दुसरं म्हणजे शेल्फ लाईफ वाढल्यामुळे आणि ह्या ह्या कन्सेप्ट डिहायड्रेशन कन्सेप्टमुळे त्याची न्यूट्रिशनल फॅक्ट इंटेंट राहतात त्यामध्ये, म्हणून आपल्याला की हेल्दी खाण्याकडेही ह्याचं जातो आणि मुळात ह्या इझिली सगळीकडे अवेलेबल होतात. डिहायड्रेशन टेक्निकमुळे त्या पदार्थातला फक्त पाण्याचा भाग बाजूला जातो, पण पोषक तत्वे सगळी त्यात इंटॅक्ट राहतात. जेव्हा आपण परत यूज करतो रिहायड्रेट करून, म्हणजे पाणी टाकून परत यूज करणं, त्यावेळेस पोषक तत्वे त्यात तशीच असतात.
प्रोडक्ट हे कस्टमरपर्यंत जाण्यासाठी चांगली पॅकेजिंग व त्या प्रोडक्टची चांगला दर्जा पाहिजे, तर त्यासाठी चांगली पॅकेजिंग, उत्तम दर्जाचे प्रोडक्ट डेव्हलप करण्यासाठी त्यांनी आम्हाला मदत केली. कारण की डिहायड्रेशन करताना तर व्यवस्थित त्याचं टेम्परेचर व त्याची जी प्रोसेसिंग राहते ती व्यवस्थित हाताळल्यानंतर त्याच्यातले जे न्यूट्रिशन आहे हे प्रॉपर त्या पदार्थामध्ये राहिले पाहिजे. त्यासाठी आम्ही त्यांची रिसर्च टीमकडून आम्हाला चांगली मदत मिळाली.
राजगुरुनगरच्या कांदा लसूण संशोधन संचालनालयाकडून शेती उत्पादकांना प्रक्रिया उद्योगासाठी प्रयोगशाळा, तंत्रज्ञान, प्रशिक्षण, गुणवत्ता प्रमाणीकरण, अनुदान, शासकीय योजना आदींबाबत सर्वतोपरी मार्गदर्शन करण्यात येतं.
कांद्याचं तेल काढणाऱ्या महिला बचत गट या ठिकाणी आमच्याकडं आहे. कांद्याचं तेल हे केसांसाठी फार उपयुक्त आहे, तर त्यासाठी कुकडीमाई महिला बचत गट आमच्या या ठिकाणी रजिस्टर्ड आहेत आणि कांद्याच्या तेलाचं मोठ्या प्रमाणात ते उत्पादन करून ते हेअर ऑइल म्हणून मार्केटमध्ये ते विक्री करतात. त्याचप्रमाणे कांद्याचं जे काही पावडर असतील, फ्लेक्स असेल, प्रगुण ॲग्रो आहे, त्याच्यानंतर अन्य असे बरेचसे स्टार्टअप्स जे आहे प्रोसेसिंगमध्ये काम करू इच्छितात ते सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करत आहेत.
आमची माती आमची माणसं,
नारळ आणि कांद्याच्या तेलापासून तयार केली जाणारी उत्पादनेही आरोग्य रक्षणासाठी वापरली जातात. नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील कुकडीमाई बचत गटाने नारळ आणि कांद्यापासून व्हर्जिन ऑइल तयार केले आहे.
आमचा कुकडीमाई स्वयंसहायता समूह आहे. या समूहाच्या वतीने आम्ही नारळाचं व्हर्जिन ऑइल बनवतो. ह्या व्हर्जिन ऑइल बनवता बनवता त्या तेलाला आम्हाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला आणि नंतर आम्ही ठरवलं की कांद्यापासून ऑइल बनवायचं. त्या कांद्यापासून ऑइल बनवलं आम्ही, पण त्याला थोडासा उग्रवास असल्यामुळे आम्हाला डॉक्टर राजीव काळे सर आणि डॉक्टर भूषण बिबटे सरांनी खूप मार्गद मार्गदर्शन केलं. स सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही कांद्याच्या बियापासून तेल ब बनवलं तर त्याचा वास कमी होईल. त्या पद्धतीने आम्ही कांद्याच्या बियापासून तेल बनवून ओनियन कोकोटन कोकोनट ऑइल बनवलं आणि त्याला आता चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्ही आठवड्याला ऐंशी ते शंभर बॉटल विकतो, त्यामुळे चांगला आम्हाला फायदा होतो.
पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील भीमाशंकर परिसरामध्ये मोहाची झाडे मोठ्या प्रमाणात आढळतात. त्यावर आधारित प्रक्रिया उद्योग आता सर्वांपर्यंत पोहोचू लागले आहेत.
मोहाच्या फुलाचे लाडू, त्यातले जे गुणधर्म आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सी विटामिन्स आहे, कॅल्शियम आहे, इतरही अनेक गुणधर्म आहेत. तर ते लाडू बनवण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि याच्यामध्ये आमच्याच भागामध्ये आता मिलेट्सला जे जागतिक स्तरावर महत्त्व प्राप्त झालेलं आहे, तर आमच्याच भागातली नाचणी आणि मोहाच्या फुलाचं कॉम्बिनेशन करून आम्ही नाचणी सत्व, मोहाची फुलं, काजू, बदाम, डिंक, ऑर्गॅनिक गूळ आणि साजूक तुपातून एकदम अत्यंत पौष्टिक असे मोहाच्या फुलाचे लाडू आपण बनवायला सुरुवात केलेली आहे. गेल्या वर्षभरापासून आम्ही हे मोहाच्या फुलाचे लाडू बनवतोय. हे मोहाचे फुलाचे लाडू आपले लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला प्रचंड आवडत आहेत आणि याच्यासा ही मोहाची फुलं आपण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असल्याने, सी विटामिन्स असल्याने आणि मेन म्हणजे मोहाची फुलं हे नॅचरल शुगर आहे असलेला कंटेंट असलेला हे आहे आणि ह्या मोहाच्या फुलं डायबेटिकसाठी अत्यंत उपयोगी असं हे आहे, म्हणजे शुगर कंट्रोलचं काम करतं. ही अशी दिसतात मोहाची फुलं आणि ही आपण जनरली मनुके जसं खातो त्या पद्धतीने ही आम्ही आदिवासी लोक एप्रिल मे महिन्यामध्ये ती झाडावरनं पडल्यानंतर वाळवून ठेवतो आणि नंतर ती वर्षभर आमच्या विविध गोष्टींमध्ये आम्ही वापर करत असतो. त्याचे या मोहाच्या फुलांमध्ये जे गुणधर्म आहेत ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि त्यामधून आम्हा आमच्या आदिवासी लोकांना, आमच्या शेतकरी ट्रायबल भागातल्या शेतकऱ्याला उत्पन्नाचं साधन मिळावं या उद्देशाने आम्ही हा मोहाच्या फुलांचा उपयोग लाडूमध्ये सुरू केला.
काळ्या लसणाला जगभर मोठी मागणी आहे.
प्रक्रिया केलेला हा काळा लसूण सुपरफूडच्या यादीमध्ये जाऊन बसला आहे. त्याविषयीचे स्टार्टअप सुनील इंगवले यांनी सुरू केले आहे.
गार्लिक हा एक शेतकऱ्यांचा एक नेहमीच्या वर्षभरात पिकवणारा एक प उत्पादन आहे की ते दरवर्षी प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये उगवत असतो. परंतु त्याची साठवणूक केल्यानंतर आठ ते दहा महिन्यामध्ये साधारण त्या लसणामधील काही लसूण हा काळा पडायचा आणि खराब होऊन शेतकरी तो फेकून द्यायचा यामध्ये ते. मग त्यावरती मी ब प्रत्येक वर्षी विचार करतो की हा असं का होतो, काळा होतो आणि हे यामुळे का खराब होतो आणि खाण्यास का चांगला नाही वगैरे असं. तर इंटरनेटच्या माध्यमातून मी या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला. साधारण दोन हजार पंधरापासून आम्ही त्यावरती स्टडी चालू केला आणि दोन हजार अठराच्या आसपास आम्ही त्यावरती प्रॅक्टिकल करायला सुरुवात केली. साधारण दीड वर्षाच्या प्रयत्नानंतर आमचा तो गार्लियम ब्लॅक गार्लिक यशस्वीरित्या तयार झाला आणि मग आम्ही त्या गार्लियमचे ब्लॅक गार्लिकचे काही लॅब टेस्ट घेतल्या, तर लॅब टेस्टमधून त्याची गुणवत्ता कित्येक पटीने वाढलेली आहे असं लक्षात आलं. मग पुढे आम्ही स ठरवलं की याचं ह्या संधीचा फायदा घ्यायचा आणि आपण ह्याला व्यवसायामध्ये उतरवायचं. मग पुढे आम्ही त्या रिलेटेड आत्मा हे ग्राम ग्रामीण भागामधून आत्माच्या माध्यमातून आम्ही I C R D O G आरपर्यंत पोचलो. मग डी ओ जी आरमधून आल्यानंतर तिथून बरीच खूप माहिती मिळाली की जे आम्हाला खरी माहिती पाहिजे होती त्याबद्दल. आम्ही शेतकरी असून त्या काही गोष्टीमध्ये निर्मल गोष्टी माहिती नाही आहे, परंतु प्रत्यक्ष आम्ही जेव्हा ह्या इथला डी ओ जी आरमध्ये सायंटिस्ट लोकांकडून ज्या माहिती घेतल्यानंतर त्या गार्लिकविषयी बरंच काय माहिती मिळाली. मग पुढे आम्ही त्यांचे इन्क्युबेटर झालो आणि इन्क्युबेशनमधून आम्ही लसूण संशोधन केंद्र आणि कांदा लसूण संशोधन केंद्र यामधून बाय प्रॉडक्ट काय होऊ शकतात या बाबतीत बरंच काय आम्हाला मार्गदर्शन मिळालं. ह्या प्रॉडक्टची साधारण गुणवत्ता पण एकदम उच्च असल्यामुळे त्याचं पॅकेजिंगसुद्धा त्याच क्वालिटीमध्ये असायला पाहिजे, त्याचं बाकीचे इतर ब्रोशर किंवा ह्या सगळ्या गोष्टी पण त्याच क्वालिटीमध्ये असायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीला खर्च आहे. मग हे आम्ही आमच्या काही प्रॉडक्ट आम्ही विकायला सुरुवात केल्यानंतर त्यातून आम्ही पैसे काढत राहिलो आणि त्या पैशातून आम्ही एक एक टप्पे पुढे जात त्या प्रोडक्शनला चांगल्या प्रमाणाचे उत्पादन आमची निर्मिती सुरू झाली. आम्ही त्यासाठी काही मशीन्स छोट्या लेवलला मशीन्स बा बाहेरच्या देशातून विकत घेतल्या, तिथून आम्ही प्रोडक्शन चालू केलं आणि आत्ता आम्ही साधारण आठ प्रत्येक वर्षी सहा ते सात लाखाचं उत्पादन घेत आहोत.
मधुमेहासारख्या काही आजारांमध्ये विशिष्ट औषधांचं सेवन करण्यास सांगण्यात येतं. अशावेळी त्यांना पावडर किंवा औषधांच्या रूपाने फळे आणि भाज्या उपलब्ध झाल्यास उपयुक्त ठरू शकतं. शेवग्यावर प्रक्रिया करून तयार केलेल्या उत्पादनांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण अधिक असल्याने त्यालाही मोठी मागणी होत आहे.
मी आता जे मोरिंगा पावडर बनवलं आहे त्याचा जर आयुर्वेदामध्ये आणि उपयोग केला तर सर्वात जास्त कॅल्शियम मोरिंगा पावडरमध्ये आहे आणि ते आपल्याला इन्स्टंट लगेच खाता आलं पाहिजे. म्हणजे आम्ही नैसर्गिक शेती करतो. शेवग्याची शेती मी आता दहा ते पंधरा एकरवरती शेवगा लागवड केलेली आहे आणि काही शेतकऱ्यांना जवळ घेऊन शेतकऱ्यांना त्या विश्वासात घेऊन, कारण प्रत शेतकरी लगेच काही ॲक्सेप्ट होत नाही की हे सगळं करण्यासाठी. त्यांना विश्वासात घेऊन त्यांना ही सगळी माहिती सांगून आपण अशा पद्धतीने पुढं जाऊ शकतो आणि खरं तर याला एक्सपोर्ट पण चांगल्या पद्धतीने आहे. तर हे मला आपले डी ओ जी आरची जी टीम आहे यांनी बऱ्याच वेळा सांगितलं की तुम्ही लोकल मार्केटपेक्षा एक्सपोर्ट मार्केटचाही अभ्यास करून काम चालू करा. शेतकऱ्याचा माल डायरेक्ट ग्राहकापर्यंत कसा पोहोचेल याच्यावरती आम्ही काम चालू केलं. म्हणजे शेतकरी जो माल उत्पादित करेल तो आपल्या आउटलेटला ठेवेल आणि त्याच्यातून एक नाम नाममात्र जो आपला प्रोडक्शन कॉस्ट काढली, आपलं जर स्ट्रक्चर उभं करण्याची किंमत काढली तर ते सोडून आपल्याला शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मार्जिन कसं मिळेल अशावरती काम चालू केलं. एक जेन्युइन काम आपल्याला करता येईल अशा हिशोबाने आपण काम चालू केलेलं आहे आता.
चाकण येथील अशोक बारवकर यांनी तयार केलेली कृषी आधारित उत्पादने रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरली आहेत.
मी माझ्या पाच एकर शेतामध्ये शेवगाची लाव लागवड केली. ऑर्गॅनिक पद्धतीने शेवगाची लाव लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये आता बारा ते तेरा हजार झाडे आलेली आहेत. मी त्याचं प्रोसेसिंग युनिट सोलर टनेल टाकून आणि काही मशिनरी घेऊन ते प्रोसेसिंग युनिट चालू केलं. तर काळे साहेबांच्या मदतीने मी ती पावडर त्याची सोलर टनल करून पावडर बनवली. चांगली पावडर बनवून मी आता पॅकेट करून मार्केटमध्ये देत आहे, काही कॅप्सूल देत आहे. मग हे मोरिंगा प्रॉडक्ट सापडलं आणि त्याच्यापासून बरेचसे फायदे असं काळे साहेबांनी मला समजून सांगितलं. मग तुम्ही असं असं करा, त्याच्यातून ब बरंचसं तुम्हाला तुमचं उत्पन्न पण मिळेल आणि लोकांची पण सेवा होईल.
शेतकऱ्यांना शेती तंत्रज्ञानाची माहिती करून देण्यासाठी कृषी संशोधक सदैव तत्पर असतात. ॲग्रिकल्चर इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून प्रक्रिया उद्योगाविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जातं.
या केंद्राचं उद्दिष्ट आहे की जे कृषीमधील स्टार्टअप्स आहेत त्यांना इन्क्युबेशन फॅसिलिटी प्रोव्हाइड करून देणे. दुसरं उद्दिष्ट हे आहे की त्यांचे जे टेक्नॉलॉजीज आहेत, त्यांचे जे नवीन नवीन प्रोडक्ट्स आहेत, जे इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट्स आहेत, त्यांना एक मार्केटशी कनेक्ट करून देणे. अजून एक उद्दिष्ट असं आहे की त्यांना विविध प्रकारचं प्रशिक्षण करून देणे, जेणेकरून त्यांची क्षमता वाढेल. तर ही काही उद्दिष्टे आहेत. तसेच जे शेतकरी ज्यांना कांदा व लसूण यामध्ये प्रक्रियेमध्ये काही स्टार्टअप सुरू करायचे असतील तर त्यांनी कांदा व लसूण ह्या केंद्राला भेट देऊन तिथे येऊन तिथे एक नोंदणी फॉर्म भरावा लागेल. त्या नोंदणी फॉर्ममध्ये तुम्हाला तुमच्या स्टार्टअपबद्दल एक सविस्तर माहिती लिहावी लागते. जसे की तुमचा स्टार्टअप कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, जसं तुम्हाला काढणी पश्चात व्यवस्थापन असेल किंवा निविष्ठा पुरवठा असेल, जसं बियाणे उत्पादन यामध्ये असेल किंवा यांत्रिकीकरण असेल, तर ते तुमचं क्षेत्र, त्याच्याबद्दल तुम्हाला एक सविस्तर माहिती लिहावी लागेल. त्यानंतर तुमचा स्टार्टअप भविष्यात ते किती पुढे जाऊ शकतो, त्याचं काय उत्पन्न होऊ शकतं, त्याच्याबद्दल एक सविस्तर माहिती दिली जा दि द्यावी लागते. ती माहिती दिल्यानंतर एक तज्ज्ञ समिती त्याच्यावर तप तपासणी करते. त्याच्यासाठी काही निकष असतात. पहिला निकष असा की तुमची कंपनी ही दहा वर्षांपेक्षा कमी तिचं वय असलं पाहिजे. दुसरा निकष म्हणजे त्याचा टर्नओव्हर, वार्षिक वार्षिक उत्पन्न जे आहे ते शंभर कोटींपेक्षा कमी असलं पाहिजे. आणि मग सर्वात महत्त्वाचे म्हणजे तो जो प्रोडक्ट आहे तो एक नवीन कल्पना असली पाहिजे. तर हे निकष पूर्ण जर झाले तर तुमच्या नोंदणी फॉर्मला मान्यता दिली जाते. ती मान्यता दिल्यानंतर तुमच्यासोबत एम ओ यू म्हणजे करार केला जातो आणि करारानंतर तुम्हाला पाच हजार रुपये शुल्क भरावे लागतात. ए बी आयमध्ये राहून तुम्हाला जर तज्ज्ञांशी काही सल्ला असेल घ्यायचा असेल, तुमच्या काही शंका असतील, त्याच्यावर तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही इथे ए बी आयचा स्पेससुद्धा वापरू शकता. त्यासाठी तुम्हाला दरमहा पाच हजार रुपये शुल्क भरावे लागते. तसेच आम ए बी आय केंद्र हे विविध प्रशिक्षण प्रोग्राम आयोजित करत असते, जसे की मार्केटिंगसाठी तुम्हाला मोठमोठ्या उद्योजक आणि जे एक्सपोर्ट आहेत एक्सपोर्टर्स आहेत त्यांच्याशी तुमची त्यांच्याशी तुम्हाला कनेक्ट करून देते. नंतर तुम्हाला जर काढणी पश्चात व्यवस्थापन आहे, जसं कांद्याची पावडर कशी बनवायची, त्याची पेस्ट कशी बनवायची, त्याच्या कांदा सीड्समधून तुम्ही तेल कसं काढू शकता, याबद्दल बरंच प्रशिक्षण दिलं जातं.
शेतीमालावर आधारित प्रक्रिया उद्योगांचं प्रमाण कमी असलं तरी त्याबाबत शेतकऱ्यांमध्ये आता नवी जाणीव निर्माण होऊ लागली आहे. त्याचबरोबर शेतीमालावर प्रक्रिया करणारे नवे तंत्रज्ञानही विकसित होऊ लागले आहे. त्याची माहिती विविध पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांनी करून घेणं आवश्यक आहे. त्यामुळे उत्पादन प्रक्रिया सोपी होऊन खर्चही कमी होणार आहे. जसं विविध कामांसाठी शेतीमध्ये ड्रोनचा उपयोग होऊ लागला आहे.
या कस्टम हायरिंग सेंटरमध्ये आपण ॲग्रिकल्चर ड्रोन देखील आपण उपलब्ध करून देत आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल, हा जो ड्रोन आम्ही आमच्या संस्थेमार्फत असे आम्ही आमच्याकडे दोन ड्रोन आम उपलब्ध आहेत आणि या ड्रोनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये डेमो प्लॉट्स म्हणून देखील बऱ्याच तीनशे ते चारशे हेक्टर क्षेत्रामध्ये आम्ही फवारणी केलेली आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचा लाभ झाल्यामुळे आता शेतकऱ्यांचा कल देखील या ॲग्रिकल्चर ड्रोन कडे झालेला आहे आणि नक्कीच शेतकरी बंधू या कस्टम हायरिंग सेंटरच्या माध्यमातून आमचे जे काही ड्रोन्स असतील ते हायर करू शकतील आणि त्यांच्या शेतामध्ये त्याची फवारणीला त्याचा उपयोग ते करू शकतील. एकरी आपण सात ते आठ मिनिटाच्या आतमध्ये आपण आपलं शेत आप जे असेल ते फवारणी आपण त्याच्यामध्ये करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये लागणारी मजुरांची आवश्यकता असेल ती कमी लागते किंवा पाण्याची याच्यामध्ये बचत होते. शिवाय जे ह्या औषधांचे जे काही दुष्परिणाम आहेत ते सुद्धा किंवा ज्यामुळे आपल्याला विविध प्रकारचे आजार होऊ शकतात त्याच्यापासून सुद्धा आपल्याला थोडंसं याच्यापासून एक निवारण आपल्याला भेटू शकतं. तर एक खूप अशी एक चांगली आणि एक आधुनिक हे तंत्रज्ञान आपल्या सगळं शेतकरी बांधवांसाठी आमच्याकडून एक उपलब्ध पण होत आहे. तर कस्टम हायरिंग सेंटरच्या माध्यमातून मी शेतकरी बांधवांना असं आवाहन करेल की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात या तंत्रज्ञानाचा देखील त्यांनी फायदा करून घेतला पाहिजे.
राज्याच्या विविध भागामध्ये कृषी प्रक्रिया उद्योग आता जोमाने पसरू लागला आहे. त्यामध्ये सर्वाधिक योगदान महिला बचत गटांनी दिले आहे. मात्र आता प्रक्रिया केलेले हे पदार्थ मोठ्या शहरातील मॉलमध्येही दिसू लागले आहेत. घरोघरी विविध रूपात या पदार्थांचा वापरही वाढताना दिसतो आहे. या प्रगतीलाच धवल क्रांती आणि हरित क्रांतीनंतरची सुवर्ण क्रांती म्हणलं जाऊ लागलं आहे.
त्यातून मिळणारे यश शेतकऱ्यांना आणि ग्रामविकासाला गतिमान करणार आहे. शेतकऱ्यांनी नव्या संकल्पना प्रत्यक्षात आणाव्यात. चला तर मग प्रगतीच्या राजमार्गावर चालण्यासाठी नवा कृषी प्रक्रिया उद्योग सुरू करण्याच्या दृष्टीने एक पाऊल टाकूया.